नमस्कार मी भीमराव लोणारे आय बी एम टी व्ही न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे यावेळी मी रविभवन परिसरामध्ये आहे आणि रविभवन परिसरामध्ये बोंडवाना गणतंत्र पार्टी जी आहे त्याची बैठक होती बैठक कसल्या संदर्भात होती तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याच संदर्भामध्ये ही बैठक होती काय म्हणाले पदाधिकारी चला ऐकूया वी हरीश विखे गुणवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे गुणवाना गणतंत्र पार्टीची ही आढावा बैठक आहे येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका आणि काही ग्रामपंचायत त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे पूर्ण या महाराष्ट्राला का जे काही निवडणूक आहे जिथे जे आम्हाला लढवता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्राची गुणवाना गणतंत्र पार्टीची प्रदेश कमिटी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी जिल्हा अध्यक्ष आहेत कार्य कार्यकर्ते आहेत मुख्य मुख्य कार्यकर्त्यांना बोलून येणाऱ्या निवडणूक आपल्याला जास्तीत जास्त कसे जिंकता येईल यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आलेली आहे सध्या मी कोणासोबत चर्चा केलेली नाही आहे स्वयंबळावर आमची पूर्वतयारी म्हणून ही पहिली बैठक आहे आणि जर कोणी मित्रपक्ष म्हणजे विचाराच्या विचाराच्या दृष्टिकोनातून जुडणारा वि मित्रपक्ष असेल तरच त्याच्यासोबत आम्ही समोर त्यांच्याशी बोलणं करू परंतु आता कोणत्याच पक्षासोबत आमचे काही बोलणं झालेलं नाही आणि गोंडवाना पार्टी स्वयं भरवशावर भार। स्वतःच्या भरोशावर स्वतःच्या बळावर निवडणूक लढवणार मी रेखाताई राजेंद्र निकोरे राष्ट्रीय उपाध्यक्ष गोंडवाना गणतंत्र पार्टी आज जी ही बैठक जी ठरवलेली आहे ही बैठक आढावा बैठक आहे आणि ही चुनावाच्या माध्यमातूनच ही बैठक ठरवलेली आहे ती आता जो हा उपचुनाव आहे जो चार जिल्ह्यांमध्ये ठरवलेला आहे वर्धा जिल्हा नागपूर जिल्हा यवतमाळ जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा तर जे आमचे पदाधिकारी आहे जिल्ह्यातील जे कार्यकर्ता आहे त्यांचं हे वर्चस्व आणि त्यांची एक समाजा समाजाच्या व्यतिरिक्त जी चळवळ आहे ही एक पकड त्यांची इतकी मजबूत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या चुनावामध्ये हमखास ते चांगल्या पद्धतीने निवडून येणार म्हणून आम्हाला असं त्याच माध्यमातून ही मिटिंग ठरलेली आहे माझं नाव सुनीता उईके आहे मी गोडवना गणतंत्र पार्टीमध्ये राष्ट्रीय महासचिव आहे ही जी आढावा बैठक आहे आमचे प्रदेश अध्यक्ष हरीश उईके माननीय आणि रेखाताई निकोरी राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हे आढावा बैठक झालेली आहे आणि चुनावासाठी आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना ते सांगत आहे की लढा आणि जिंकण्या जिल्हा परिषद नगरसेवक या विषयावरती बोललेलो आहोत आणि ते करतील अशी माझी आशा आहे मी बापूजी मडावी गुणवाना गणतंत्र पार्टी जिल्हा चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष तर ही जी आज बैठक सुरू जी आहे सभा सुरू आहे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हरीशभाऊ उईके यांच्या नेतृत्वात प्रत्येक जिल्ह्यामध्ये यांच्या आदेशानुसार आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या निवडणुका गुणवणा गणतंत्रच्या पार्टीच्या धाकतीनं लढू आणि आम्ही आमचे उमेदवार जिंकून आणू असं आम्हाला या पार्टीच्या वतीने सांगू इच्छा मी राजेश शिरपाते गुणवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष का, या आढावा बैठक घेण्यात आली होती हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की येणाऱ्या निवडणुका आहे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका आणि स्थानिक सरपंच ह्या निवडणुका लढवण्याचा जो ध्येय धोरण आहे ह्या पक्षाचा मेन मुद्दा आहे की समाजावर होणाऱ्या अन्य अत्याचाराचा गुन्हेवाट लावण्यासाठी मजबूतीने गोंडवाना गणतंत्र पार्टी आपले जिल्हा परिषदमध्ये उमेदवारी उभी करणार आहे तर आपण बघितलं ना गोंडवाना गणतंत्र पार्टी जी आहे स्वबरावर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढणार आहे महानगरपालिकेमध्ये त्यांचे उमेदवार असणार आहेत नगर परिषदेमध्ये सुद्धा त्यांचे उमेदवार हे स्वबरावर लढणार आहेत येणाऱ्या काळातच कळेल की गोंडवाना पार्टीचे किती उमेदवार निवडून येतात या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आता आपण बघत रहा आय बी एम टी व्ही न्यूज आणि नॅशनल मीडिया न्यूज आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार